सेटवरती विजय सर पण आणि बाकी अख्खी टीम मला खूप सांभाळून घेत होते सगळे आणि सगळ्यांनी मला प्रेम दिलं, खूप आशीर्वाद दिला सेटवरती. आणि जसं मी मगाशी पण म्हणले की अ, माझ्यासाठी एक नवीन मी रोज काही ना काहीतरी शिकत होते सेटवरती. पण just because it's not my story doesn't mean it's nobody's story. कारण अम, आपण आपल्या आजूबाजूला जे पुणे मुंबईत बघतो ते खूप छोटा पर्सेंटेज आहे.
छोटा आहे. होय, होय, होय.
अम, अजून भरपूर साऱ्या ठिकाणी मुलींना झगडा, करेक्ट, मुलींना भांडावं लागतं.
ग्रामीण भागामध्ये असं होतच असतं. बरोबर. माहेरची साडी चित्रपट ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर गाजला, ज्या चित्रपटाला सगळ्याच घरातल्या किंबहुना मित्र म्हणून की महाराष्ट्रातील प्रत्येक परिवाराने ज्या चित्रपटाला डोक्यावर घेतलं, त्या चित्रपटाचे दिग्दर्शक विजय कोंडके सर आपल्यासाठी एक नवा कोरा चित्रपट घेऊन येत आहेत, तो म्हणजे लेक असावी तर अशीच. आणि याच निमित्ताने ती लेक आज आपल्यासोबत आहे. चित्रपटाचा ट्रेलर आणि म्युझिक लॉन्च सोहळा पार पडला आहे, त्यानिमित्ताने गार्गी माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी गार्गी, खरंच खूप सुंदर असा ट्रेलर झाला आहे, खरंच खूप गोड दिसतेस तू त्यामध्ये. विजय सरांसारखा दिग्दर्शक ज्यांनी माहेरची साडीसारखा एक एरा आपल्यासमोर सेट करून ठेवला, म्हणजे तो आज देखील जरी आपण बघितला, आपल्या जनरेशनने जरी आता बघितला तरी सुद्धा बोर व्हायला वाटत नाही. किंबहुना आपण लहान असताना सुद्धा खूप वेळा चित्रपट बघितले. अशा दिग्दर्शकासोबत काम करताना दडपण वाटतं, भीती वाटते की भारी वाटते की चला या दिग्दर्शकाच्या हाताखाली मी काम करते, काय सांगशील? राहू दे, राहू दे.
Thank you. नाही नाही मी तर म्हणजे ज्या दिवशी मला त्यांचा फोन आला त्या दिवसापासून हेच म्हणते की माझं खूप मोठं भाग्य आहे की त्यांच्या दिग्दर्शनाखाली मला काम करता आलं. कोंडके फार्मसारख्या एवढ्या कर्मभूमीवर वरती आम्ही एक दीड महिना शूट केला, सो तिथे काम करता आलं. It's it's all very overwhelming. पण अम, सेटवरती विजय सर पण आणि बाकी अख्खी टीम मला खूप सांभाळून घेत होते सगळे आणि सगळ्यांनी मला प्रेम दिलं, खूप आशीर्वाद दिला सेटवरती. आणि जसं मी मगाशी पण म्हणले की अ, माझ्यासाठी एक नवीन मी रोज काही ना काहीतरी शिकत होते सेटवरती. त्यामुळे त्या एक दीड महिन्याच्या प्रोसेसमध्ये माझी स्वतःची पण पर्सनल ग्रोथ खूप झाली आहे आणि ते ते पॉसिबल आहे फक्त कारण विजय सरांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि एवढी मोठी संधी मला दिली.
अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे
बरं, तर विजय सर तर आहेत आहेच आहेत, पण यासोबत तुझ्यासोबत खूप सारे दिग्गज कलाकार सुद्धा, सिनियर ॲक्टर सुद्धा काम करत आहे. मग त्यामध्ये नयनाताई असेल, त्याच्यानंतर आपले यतीन सर असतील. कसा एक्सपिरियन्स असतो किंबहुना असं असतं ना की या मोठ्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर करणं, किंबहुना एक स्टेज जरी शेअर करताना मनामध्ये धाकधूक असते, माझं तर काही चुकेल का, सांभाळून घेतील का वगैरे. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या प्रोसेसबद्दल?
अम, नाही, मला सुरुवातीला खरंच खूप भीती वाटत होती, एस्पेशली पहिल्या दिवशी अ, जेव्हा हे सगळे यतीन सर, शुभांगी मावशी हे सगळे जेव्हा आले तेव्हा मैं मला असं झालेलं की मी एक काहीतरी बोलीन किंवा काहीतरी कहीन.
बरोबर, बरोबर. हो, हो. कारण का पहिल्यांदाच एवढं सगळ्यांना आपण सोबत बघतो असं.
पण येस येस पण अम, ते पण मैं आम्ही स्क्रीनवरती तर फॅमिली आहोत सर, पण ऑफ स्क्रीन पण आमचे एक फॅमिलीसारखा एक सेटवरती माहोल तयार झाला.
हा. बरोबर, नक्कीच.
म्हणजे जेव्हा आम्हाला मध्ये एक दोन दिवस ऑफ होते तेव्हा मग त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन की आपण पिक्चर बघायला जाऊया किंवा खूप काळजी घेतली माझी.
क्या बात है,
अ, म्हणजे शुभांगी मावशी अ, आग्रहाने तूप वाढायच्या <laughs> वगैरे.
क्या बात है.
तर तेच की मैं ऑन स्क्रीन तर त्यांनी मला खूप मदत केली, कारण खूप इमोशनल सीन आहेत, खूप फाईट सीन आहेत, खूप खूप जड सीन आहेत.
बरोबर, बरोबर.
अ, जसं विजय सरांची स्टाईल तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे.
होय, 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 होय.
तर इमोशनली पण सपोर्ट देणं अ, हे खूप त्यांनी मला खूप मदत केली. तर मी खूप आभारी आहे सगळ्यांचेच.
बरं, तर आम्ही आता ट्रेलर बघत होतो ना, तर ट्रेलरमध्ये आम्हाला कळत होतं की आम्हाला आधी असा संभ्रम होता की बाबा ओमकार आहे की काय तुझा साथीदार, की बरं ओमकार तुझ्यासोबत स्क्रीन शेअर करतो, पण नाही कळत आहे. काय सांगशील कोण असणार आहे? कारण का आम्ही ट्रेलर बघून सुद्धा आम्हाला काहीच कळत नाही की कोण नेमका कलाकार गार्गीसोबत स्क्रीन शेअर करणार आहे. काय सांगशील, कोण आहे का काय, की बाबा अजूनपर्यंत गुलदस्ताच ठेवायचं ते?
हां, मग मी तेच म्हणेन की तुम्ही अ, थिएटरमध्ये जाऊन बघा. पण मी <laughs>
अच्छा, म्हणजे हे, हे, हे खरंच खूप चांगलं आहे हा. म्हणजे शेवट बघायचं असेल तर थिएटरमध्येच बघा असा.
नाही, पण मी हे पण नक्कीच सांगेन की अम, आजकाल आपण असे पण चित्रपट बघतोय जे ऑन्सॉम्बल कास्ट असतात किंवा फिमेल लेड कास्ट असतात.
बरोबर, अगदीच, अगदीच, हो.
तर अ, लेक असावी तर अशीची जी गोष्ट आहे ती अ, एका लेकीवरती आहे, एका मुलीवरती आहे आणि ती तिला जो संघर्ष करावा लागतो तिच्या परिवारासाठी किंवा नाती जपून ठेवण्यासाठी, तर हिरो आहे, पण तो कोण आहे ते तुम्ही स्क्रीनवरती बघा.
हा, नक्की. बरं, तर आत्ताच तू बोललीस की चित्रपट हा एका मुलीवर आधारित आहे, ती तिच्या स-, घर कसं घर सांभाळते किंबहुना नाती कशी सांभाळते. एक गार्गी म्हणून गार्गींनी तिची नाती किंबहुना चित्रपटामधली जेवढी स्टारकास्ट आहे त्या स्टारकास्ट सोबतची नाती कशी जपली आहेत आणि गार्गी म्हणून आणि कलाकार म्हणून लेक असावी तर अशी काय असणार आहे, काय सांगशील?
अम, तर म्हणजे व्हेरी ऑनेस्टली जेव्हा अ, मला विजय सरांचा फोन आला तेव्हा हो या म्हणण्याशिवाय बाकी काही मैं चान्सच नव्हता. पण जेव्हा मी स्क्रिप्ट वाचलं तेव्हा मला रिअलाईज झालं की म्हणजे मी जशी वाढली आहे किंवा माझं जे आयुष्य आहे गार्गी म्हणून त्याच्यापासून खूप दूर आहे अ, हा हे कॅरेक्टर किंवा हा चित्रपट. पण just because it's not my story doesn't mean it's nobody's story.
बरोबर,
कारण अम, आपण आपल्या आजूबाजूला जे पुणे मुंबईत बघतो ते खूप छोटा पर्सेंटेज आहे.
छोटा आहे. होय, होय, होय.
अम, अजून भरपूर साऱ्या ठिकाणी मुलींना झगडा करेक्ट, मुलींना भांडावं लागतं, मुलींना त्यांचं वर्थ दाखवून द्यावं लागतं.
ग्रामीण भागामध्ये असं होतच असतं. बरोबर, नक्कीच, नक्कीच.
तर ते सगळं अ, डोक्यात घेऊन मला पर्सनली खूप काम करावं लागलं ज्योती ही भूमिका साकारत असताना.
साकारत असताना.
आणि अम, पण हे मी नक्की सांगेन की हा फक्त एंटरटेनर पिक्चर नाही आहे, तर अ, यात एक खूप चांगला आणि खूप महत्त्वाचा मेसेज आहे जो त्या राईट ऑडियन्सपर्यंत होपफुली पोचेल ही चित्र.
नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास वेळेच्या अभावी आपण इकडे थांबतोय. जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील की कोणती नवी अशी पर्वणी किंबहुना कोणता नवा टच विजय सरांचा माहेरच्या साडीचा नंतरचा कोणता असा नवा टच प्रेक्षकांना बघायला मिळेल?
I think ji ensemble caste आहे ती एवढी मोठी नावं आहेत, अम, गाणी खूप सुंदर आहेत पिक्चरची आणि एक अम, एक माहेरची साडीनंतर एक व्हिज्युअली सिनेमॅटिकली एका मो- खूप मोठ्या ग्रँड स्केलवरती हा पिक्चर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि अ, जसं मी म्हणलं तसं गोष्ट तर आहेच एकदम भावणारी, त्यामुळे अ, यावेळेला पण रडू हे नक्की येणार.
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
पुन्हा एकदा गार्गी, खरंच खूप धन्यवाद letsupp marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.